चंद्रपूर जिल्ह्यात पुन्हा एकदा वाघिणीची दहशत वाढली आहे. मूल चंद्रपूर मार्गावरील केसलाघाट परिसरात आज सकाळी घडली एक थरारक घटना. दुचाकीवरून प्रवास करणारे एक जोडपे जात असताना अचानक रस्ता पार करत वाघीण त्यांच्या अगदी जवळून गेली. क्षणभरासाठी त्या जोडप्याचा जीव अक्षरशः कंठाशी आला. या घटनेचा व्हिडिओ मागून येणाऱ्या वाहनातील एका प्रवाशाने मोबाईलमध्ये टिपला असून तो सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. मागील आठवड्यापासून केसलाघाट परिसरात हीच वाघीण वारंवार दिसत आहे. दिवसाढवळ्या रस्त्यावर फिरणाऱ्या या वाघिणीमुळे नागरिक आणि प्रवासी भयभीत झाले आहेत. अनेकांना या वाघिणीने जखमी केले आहे. लोकांनी वन विभागाकडे वारंवार तक्रारी करूनही अजूनपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. स्थानिक नागरिकांमध्ये वन विभागाविरोधात संताप व्यक्त केला जात आहे. वाघिणीला पकडण्यासाठी आणि परिसरात गस्त वाढवण्यासाठी वन विभागाने तत्काळ पावले उचलावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. वाघिणीच्या दहशतीने केसलाघाट परिसर पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. अशाच बातम्याकरिता लॉग इन करा www.publicpanchanama.in आणि चॅनलला सबस्क्राईब करा.